चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचं कर्नाटक सरकार कोसळणार असल्याचे संकेत दिले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचं कर्नाटकातलं सरकार कोसळणार असल्याचे संकेत दिले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षाचा मेळावा झाला. यावेळी ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या सेनेत प्रवेश केला. यावेळी कार्यक्रमात उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेसच्या कर्नाटक सरकारविषयी मोठं वक्तव्य केलंय. कर्नाटकात सध्या काँग्रेस नेते सिद्धरामय्या हे मुख्यमंत्री आहेत. आपण इतिहास घडवलाय, आपण करेक्ट कार्यक्रम केलाय. कर्नाटकात गेलो होतो, कर्नाटकातही लोटस ऑपरेशन सुरू आहे. लोकसभेनंतर तिथं होईल. ते म्हणाले तुमचा अनुभव कामी येईल, असं म्हणत शिंदे यांनी कर्नाटक सरकार कोसळणार असल्याचे संकेत दिले. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
राज्यातच नाही बांधवांनो, भगिनीनो, पूर्ण देशातले 25 राज्यातले लोक आज आपल्या शिवसेनेसोबत आहेत. 25 राज्यात त्यांचा करेक्ट कार्यक्रम केल्यामुळे तो सगळीकडे पसरला आहे. हा कोण आहे एकनाथ शिंदे? कर्नाटकमध्ये मी आता गेलो होतो सभेला, ते बोले आमच्याकडे पण नाथ ऑपरेशन करायचं आहे. म्हणजे नाथ ऑपरेशन म्हणजे काय? बोले तुम्ही केलं ते एकनाथ शिंदे, एकनाथ म्हणजे नाथ ऑपरेशन. कर्नाटकमध्ये पण आपल्यासारखंच काहीतरी चालू आहे. लोकसभेच्या नंतर तिकडे होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.